अंजनगाव सुर्जी तालुक्यातील आदर्श ग्राम खिरगव्हाण येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यानामध्ये खुले व्यायाम करण्याच्या साहित्याची सर्व फिटिंग पूर्ण झाली आहे. सर्व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी सुखी समृद्ध आरोग्य मिळावे या उद्देशाने सर्वजण या वनराई उद्यानामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये व्यायामाचा आनंद घेतील. चिचोली येथील रोशन खंडारे, अमित खंडारे, शुभम खंडारे, यश घोगरे व्यायामाचा आनंद घेताना दिसत आहेत. याकरिता सरपंच पुरुषोत्तम घोगरे, आदर्श ग्राम खिरगव्हाण तथा संस्थापक अध्यक्ष सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य हे अथक परिश्रम घेत आहे.
आमच्या आदर्श ग्राम येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यानामध्ये मुलांना तसेच तरुण युवकांना तसेच बाकीचेही वयोवृद्ध असो, तरुण असो की युवक असो, या सर्वांना व्यायाम करण्यासाठी येथे आदरणीय आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर शैलेशजी नवाल यांच्या आदेशाने तसेच आपल्या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय बळवंतरावजी वानखडे यांच्या निधीतून हा ओपन जिम आमच्या वनराई उद्यानामध्ये चालू करण्यात आलेला आहे. त्याप्रसंगी आजूबाजूच्या परिसरातील आदर्श ग्राम खिरगव्हाण असो, चिंचोली असो, कुंभारगाव असो, मुरा, निंबारी या आजूबाजूच्या परिसरातील सर्व तरुण येथे व्यायामाचा आनंद लुटतात. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे. इथे 3000 वृक्ष लावलेले आहेत. या 3000 वृक्षामध्ये एकदम जो ऑक्सिजन पाहिजे हा ऑक्सिजनही एकदम नॅचरल पद्धतीने मिळतो आणि इथे व्यायामाचा आनंद अतिशय चांगल्या प्रकारे लुटला जातो. तर हा जो उपक्रम आमच्या गावामध्ये राबविला गेला, हा अतिशय सुंदर उपक्रम खिरगव्हाण येथे राबविला गेला. तसेच मी आदर्श ग्राम खिरगव्हाणच्या वतीने आदरणीय कलेक्टर साहेब शैलेशजी नवाल साहेब तसेच आमदार बळवंतराव वानखडे यांचे शतशः आभार व्यक्त करतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.